मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आमच्या कार्यालयामार्फत आम्ही 2 यंत्रसिद्धी विनामूल्य देत आहोत. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी अवश्य मागून घ्यावी. 5 इंच रुंद, 11 इंच लांब असं पाकिट, त्याच्यावर 20 रुपये पोस्टाची साधी तिकीटं आणि त्यावर तुमचा पत्ता लिहा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्याच्यावर आमचा पत्ता लिहा आणि ते पाकिट स्पीड पोस्टाने आमच्याकडे पाठवा. यानंतर आम्ही ते विनामूल्य देत आहोत, दक्षिणा घेत नाही. परंतु काही म्हणता आम्ही विनामूल्य घेत नाही, ते लागू होत नाही असं त्यांचा समज आहे. मी ते अभिमंत्रित देत असल्याकारणाने आपल्याला प्राणप्रतिष्ठा किंवा अभिषेक करण्याची गरज नाही. सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. ज्यांना काही दक्षिणा किंवा काही द्यायचं असेल ते देऊ शकतात, पण आम्ही ते घेणार नाही. आम्ही ते दानधर्म खात्यात वर्ग करून टाकतो. आणि दुसरी सांगण्याची गोष्टी, माझ्या कार्यालयात जेवढं काही जमा होते ते आम्ही सर्व दानधर्म करतो. माझ्या पत्नीचं निधन झालं, 14 महिने पूर्ण झाले आहे, त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हे सर्व करीत आहोत. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ती यंत्रसिद्धी मागवावी. सर्वांना दिसेल अशी लावायची आहे आणि ती यंत्र काचफ्रेम करायची आहे, लॅमिनेशन चालणार नाही. आपलं किराणा शॉप असेल, सौंदर्य प्रसाधनाचं दुकान असेल, लेडीज सामानाचं दुकान असेल, किराणा दुकान असेल, कापड दुकान असेल, शिवणकामाचं दुकान असेल, टेलर असेल, बुटाचं दुकान असेल, स्टेशनरीचं दुकान असेल, दवाखाना असेल, शाळा कॉलेज असेल, मेडिकल दुकान असेल, ज्वेलरीचं शॉप असेल, आपण हे सर्व ठिकाणी लावू शकतात, सर्वांना दिसेल अशी. घर असेल तर घराच्या पहिल्या हॉलमध्ये लावायची आहे. असं असताना पत्ता मी दिलेला आहे तुम्हाला, त्याच पत्त्यावर पाठवायचा आहे आपल्याला. माझे शिष्यगण त्या तुमच्या पाकिटामध्ये घालून ते पाठवून देतील. आपल्याला 2 सट 4 सट पाठवत असेल तितके पाकिटं आपल्याला पाठवावे लागेल, कारण शिष्यगण एकाच पाकिटात ते मावतही नाही आणि शिक्षकगण मात्र तसं करणारही नाही. ते नियमाप्रमाणे चालतील, म्हणून त्यांना काही जास्त हवी असेल, मुलाला द्यायचे आहे, मुलीला द्यायचे आहे, जावयाला द्यायचे आहे, कोणाला द्यायची आहे, दुकान घर आहे तर वेगवेगळं हवी असेल तरी ते आम्ही द्यायला तयार आहोत. फक्त त्याप्रमाणे पाकिट आपण पाठवायला हवी. त्याप्रमाणे त्याच्यामध्ये एक यंत्र आमचा अनुभव, आम्ही जो तुमच्याशी वार्तालाप करतो आहे, जे व्हिडिओ तुम्हाला सादर आवडत असतील ते त्याच्याविषयी 2 शब्द लिहिलेले आम्हाला आवडतील.
कोण आपल्याला हे व्हिडिओ माझे मार्गदर्शन आवडत असेल तर शेअर करा, इतरांना करा, त्यांनाही लाभ मिळू द्या. तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधानाचा लाभ मिळेल. इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. याचप्रमाणे आजचा कार्याचा विषय जरा काही ज्योतिषशास्त्राचा आहे, काहीसा माझ्या ज्योतिषशास्त्र कार्यालयात ज्या घटना घडल्या त्याच्या अनुषंगाने आहे. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. संस्कृतीपणा दिवसेंदिवस घराघरातून नाहीसा होत चाललेला आहे. वाडवडिलांची किंमत, मानसन्मान दिला जात नाही, सासू सासऱ्यांना मानसन्मान दिला जात नाही. याचा एक वेगळा कार्यक्रम करण्याचा मला अनेक आग्रह करतायत, त्याच्याविषयी आपण करूया. परंतु हा जो मी आज विषय घेतलेला आहे, माझ्या कार्यालयात ज्या या घटना घडल्या आहेत त्याच्या अनुषंगानेच तो विचार आहे. कारण काही तथाकथित अजूनही संस्कृतीशील घराणे आहे, मुलं आहे, मुलीसुद्धा आहे. तोच सांगण्याचा माझा प्रयत्न आहे आणि मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आहे. सर्व काही सिद्ध झालेलं होतं, सर्व काही पसंती होती. मुलाला मुलगी पसंत होती, मुलीला मुलगा पसंत होता. दोघांच्याही कडच्या वडीलधारी माणसांना पसंत होती, परंतु थोड्याशाने संस्कृतीहीनपणा दिसला आणि मग ही घटना त्यांनी नकार दिला. मुलाकडचे मुलीकडे गेले होते आणि कार्यक्रम आपण उरकून घेऊ, साखरपुडा करून घेऊ आणि नंतर आपण जेवणाचा कार्यक्रम करू. पण मुलीची आई सुज्ञ होती, तिने सांगितलं आपण जेवणाचा कार्यक्रम अगोदर करूया, नंतर आपण ठरवूया. करूया हा शब्द तिने वापरला नाही, सुज्ञ होती ती. त्या गृहिणीला, त्या माऊलीला काय पुढची कल्पना होती की काय असं वाटायला लागलं आहे. हॉटेलमध्ये पार्टी गेली, दोघंही गेले. मुलगी स्वतंत्र अशी बसली, स्वतंत्र अशी बसली आणि मेनू कार्ड आलं. मेनू कार्ड त्या मुलीने हातात घेतलं आणि ऑर्डर दिल्या आणि ते कार्ड तिने तिच्या आईकडे दिलं. वास्तविक पाहुणे मंडळी मुलाकडची होती, मुलाच्या प्रमाणे ऑर्डर द्यायला हवी होती. इथे तिचं चुकलं, ते मुलाच्या आईने टिपलं आणि ती स्वतंत्र बसली होती हे पण तिने टिपलं. मला सांगितलं या गोष्टी तिने. पदार्थ आल्यावर प्लेटमध्ये तिने स्वतः अगोदर घेतले, नंतर त्या प्लेटी ज्या डिश होत्या त्या सरकून दिल्या. जेवणं खावणं झाले, बोलणे चालणे चालू होते. शोभ सुपारीचा डबा आला, तिनं हातात ओतून घेतला. मुलाच्या वडिलांनी विचार केला की आपल्याला तर नकार द्यायचा आहे या गोष्टीला, तर आपण यांचं अन्न कशाला खायला पाहिजे आणि मुलीच्या घरचं अन्न खाऊ नये असा रिवाज आहे. म्हणून त्यांनी पहिले उठले आणि आला आणि हॉटेलचं बिल देऊन गेले.
एवढं झाल्यावर त्या मुलीची कृती पाहून, तिच्या मुलीचे वर्तन पाहून मुलीच्या आईने स्पष्ट नकार दिला, आम्हाला तुमची मुलगी करायची नाही, जास्त तुम्ही विचारणा करू नका. ही पहिली घटना झालेली. दुसरी घटना आपण बघूया. मुलाकडील मंडळी मुलीकडे आली तेव्हा मुलीकडील सर्वजण टीव्हीचा कार्यक्रम बघत होते. त्या टीव्हीचा जो कार्यक्रम चालला होता तो मुलाकडच्या आईने, मुलाकडच्या वडिलांनी आणि स्वतः मुलाने बघितला. जो कार्यक्रम चालला होता त्या दर्जाची हे लोक आहे हे त्यांनी पाहिलं आणि तिथूनच त्यांनी काहीही न घेता ते माघारी गेले. पहा किती सुज्ञ लोक आहेत. अशी जर आपण मुलगी केली तर ही अशीच आपल्याकडे वागेल, मग त्याच्यापेक्षा आजच नाही सांगा ना. असं असताना तिसरी घटना अशी झाली, ते मुलीच्या घरी गेले आणि मुलीचा पोशाख त्यांनी पाहिल्यावरच त्यांनी तिथे नकार दिला, आम्ही पुन्हा येऊ पाहूया. तिच्या पोशाखावरून तिला नकार दिला. पूर्वी मुलीचं करताना मुलीच्या घराचं मामकूळ बघितले जात होते, त्यांचा पोशाख राहणीमान बघितलं जात होतं, तिची पावलं खोल आहे का सपाट आहे हे ते पावलं कुंकवात बुडवून नंतर जमिनीवर उमटवली जात होती. ते शुभ आहे का अशुभ आहे यावरून आपल्याला कळत होतं. तिला जमिनीवर चालायला लावत होते. तिचं नाव किंवा गाव विचारण्यात होतं की तिचा आवाज कसा आहे ते आहे ते बघण्याचा त्यावेळेला उद्देश होता. पूर्वी वधूपरीक्षा व्हायची, बोलणे चालणे बघणे सगळे चालत बघायला करायला लावत होते. मुलीच्या वडिलांचे घराणे, मुलीच्या आईचे घराणे, त्यांची संतती काय आहे, त्यांच्या मुली सासरी नांदता आहेत का, त्या सुनांना बरोबर वागवत आहेत का, हे नंतर करून मग विवाहाचा विचार केला जात होता. पक्क ठरवलं जात नव्हतं, विचार करायला जात होता. आणि याच्यात विरोध आहे का, घटस्फोट दिलेला आहे का, मुलगी माहेरी आलेली आहे, आरोग्याच्या काही समस्या आहेत का, काही तर याच्या उपरत संततीविषयी पण विचार करत होते. आणि मग अधिकाधिक माहिती मुलीकडून घेऊन, कारण ती मुलगी आपल्या घरी नांदायला येणार आहे, हा दृष्टिकोन होता. आणि मग होकार नकार होत होता. चांगली पद्धत होती. चौथी घटना अशी होती की मुलाकडील मंडळी मुलगी बघायला आले होते. मुलाने सोबत मित्रमंडळींना आणलं होतं, आई वडील दूर होते. सगळं पसंत पडलं होतं, सगळं पसंत पडलं होतं.
आणि असं असताना त्या मुलीला काही कपडे द्यायचे होते. त्यावेळी मुलाने वडिलांना सांगितलं की ती गाडीतली पिशवी कपड्यांची ती घेऊन या. मुलाने मित्रांना सांगितलं नाही, मुलाने स्वतः आणलं नाही, वडिलांना सांगितलं. यावरून त्या मुलीने कल्पना केली की यांच्या घरात आईवडिलांना किती मान आहे. तिने स्पष्टपणे तिथेच नकार दिला, चहापाणीसुद्धा केलं नाही. असे हे संस्कृतीशील घराणं आजही पाहून आनंद वाटतो. जिथे मुलामुलींना आदर नाही, उद्या माझ्या आईवडिलांना हे काय आदर देतील. मित्रमंडळी हा घरगुती कार्यक्रम आहे, तिथे मित्रमंडळींना आणण्याचं कारणही नव्हतं. आता ह्या आपल्याला 4-5 घटनावरून असं दिसते, असं कळते. पण याच्या अगोदर आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कुंडलीतूनही ह्या गोष्टी कळत असतात, हे सांगण्याचा पण उद्देश या ठिकाणी आहे. कुंडलीमध्ये जीवनाचा आरसा, स्वभाव कसा आहे, चालीरीती कशा आहे, अफेअर आहे नाही आहे, रोग आहे काय आहे, गुणमिलनात ह्या गोष्टी कळत नाही, कुंडली मिलनातच कळतात. असो, आजचा कार्यक्रम इथे समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाईंना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.